नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संजीवनी खरात ब्लॉग चॅनलमध्ये. तर आम्ही आज औंढी येथे देवदर्शनासाठी आलो आहे. बघू शकता पाठीमागचा व्ह्यू. दोन अडीचशे तीनशे पायऱ्या चढून वरती आलो आहे आम्ही आणि पूर्ण आम्ही महामंडळ एस टी ट्रिप करून आलो आहे. तर जेवढ्या खालती दिसतात त्या सगळ्या महिला मंडळ एकाच बसने आलो आहे आणि एवढ्या पायऱ्या चढलो की दम भरून गेलाय.
ओय, आमची पर्स ती आहे.
हां, तुमची पर्स आहे कुठे आहे बघू.
कसं बी काढणार. नको, त्यांचं नको.
तर लोकेशन कसं आहे, आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा.
हजबंड नाही.
अजून एवढ्या उंच पायऱ्या आहेत वर,
किती तेव्हा अजून?
साडेतीनशे पायऱ्या आहेत, साडेतीनशे पायऱ्या असतील अंदाजे.
हा. हा, तेवढं आहे.
हां, आहे का ना? तर तुम्ही पण असं कुठे गेलाय का ट्रिप करून महिला मंडळ, नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब जरूर.